चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. एक होती म्हातारी. ती जात होती लेकीकडे. वाटेत लागले एक जंगल. जंगलात तिला भेटला एक लांडगा. तो म्हातारीला म्हणाला, म्हातारे म्हातारे, भूक लागली मला, मी आता खातो तुला. म्हातारी खूप धीट होती. ती त्या लांडग्याला म्हणाली, माझ्यात खायला आहेच काय, नुसती हाडे. लेकीकडे जाईन, 4 दिवस राहीन, तूप रोटी खाईन, जाडजूड होऊन येईन, मग तू मला खा. लांडगा म्हणाला, खरंच ग खरं, पण लवकर ये हं, मी वाट पाहीन. मग म्हातारी पुढे निघाली. पुढे तिला भेटला एक वाघ. तो म्हणाला, म्हातारे म्हातारे, खातो मी तुला. म्हातारी म्हणाली, माझ्यात खायला आहेच काय, नुसती हाडे. लेकीकडे जाईन, 4 दिवस राहीन, तूप रोटी खाईन, जाडजूड होऊन येईन, मग तू मला खा. वाघ म्हणाला, बरं बरं, पण लवकर परत ये हो. म्हातारी लेकीकडे गेली. थोडे दिवस राहिली, तूप रोटी खाऊन जाडजूड झाली. मग लेकीला म्हणाली, मुली, आता मी घरी जाते ग. लेक म्हणाली, आई, आणखी 4 दिवस राहा ना. म्हातारी म्हणाली, नको ग बाई, जंगलात लांडगा माझी वाट बघतोय, वाघ माझी वाट बघतोय. मुलीला आईची काळजी समजली. ती म्हणाली, आई, हा घे मोठा भोपळा, त्यात बसून तू जा, म्हणजे तुला कोणी बघणार नाही. म्हातारी भोपळ्यात बसली आणि म्हणाली, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. भोपळा पळत पळत निघाला. जंगलात भेटला वाघ. तो म्हणाला, भोपळ्या भोपळ्या, म्हातारीला पाहिलेस का रे? भोपळ्यातून म्हातारी म्हणाली, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. भोपळा जोरात पळत सुटला. वाघाला संशय आला. तोही भोपळ्याच्या मागे पळत सुटला. वाटेत भेटला लांडगा. त्याने भोपळ्याला अडवले, म्हातारीला बाहेर काढले आणि म्हणाला, म्हातारे, मला फसवतेस काय? आता मी तुला खाणार. तेवढ्यात वाघही तिथे आला. तो म्हणाला, मीच खाणार म्हातारीला. लांडगा म्हणाला, मी खाणार. वाघ म्हणाला, मी खाणार. दोघांचे भांडण जुंपले. ते पाहून म्हातारी गुपचूप भोपळ्यात बसली आणि म्हणाली, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. वाघ आणि लांडगा भांडत बसले आणि म्हातारीचा जीव वाचला. तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.